seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये आलेल्या प्रभावी डब्ल्यू डीचा प्रभाव काही अंशाने राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागापर्यंत पोहोचला. आज देखील आपण बघतो की एका कमी दाबाच्या प्रभावामुळे कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये देखील किंवा तामिळनाडूमध्ये देखील ढगाळ परिस्थिती, काही विभागात पावसाचं वातावरण आहे. अजूनही धुक्याचा प्रभाव संपलेला नाही आणि आपण बघतो की राजस्थान, पंजाब आणि दिल्लीच्या काही बाजूला अजूनही प्रभावी अशा प्रकारचा धुक्याचा प्रभाव आहे. उत्तर भारतामध्ये अजूनही डब्ल्यू डीचा प्रभाव कायम आहे. वातावरण बदलत आहे आणि आपण बघतो की तीव्र अशा प्रकारचा धुक्याचा आणि थंडीचा प्रभाव हा दिल्ली, पंजाब, राजस्थानच्या उत्तरेकडील भागामध्ये आपल्याला जाणवतोय. आणि त्याच वेळेस आपण हेही बघतो की बिहार आणि ओरिसामध्ये देखील अधिक धोके आहे, तर बिहारमध्ये थंडी देखील आहे. हिमाचल प्रदेशमध्ये देखील थंडीचा प्रभाव धुक्याबरोबर दाखवण्यात आला आहे. पावसाळी वातावरण आता केवळ तामिळनाडूमध्ये दाखवण्यात आलं आहे. महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी झालं आहे, मात्र मध्य प्रदेश सहित राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल, मिझोराम, पूर्वेकडील इतर राज्य आणि उत्तरेकडील सर्व इतर राज्यांमध्ये अजूनही धुक्याचा आणि थंडीचा प्रभाव आहे. आपण बघतो की डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे तयार झालेलं वातावरण हे गुजरात, अगदी महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, उत्तर कोकणामध्ये पावसाळी वातावरण तयार करून गेलं आणि हलका शिडकावा काही भागामध्ये झाला. या पावसासंदर्भात कोणीही अंदाज दिलेला नव्हता अशा प्रकारची प्रतिक्रिया शेतकरी नक्कीच देणार, परंतु अशा प्रकारचे अंदाज हे अतिशय नाजूक असतात. काही कालावधीसाठी हे वातावरण तयार होत असतं आणि हे लगेच समजण्यासारखं नसतं देखील. पाऊस कुठे झाला तर आपल्याला तिथे काश्मीर, पंजाब, दिल्ली, राजस्थान, पूर्व आणि पश्चिम भागामध्ये, गुजरातमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस झाला आहे. थोडं उत्तर कोकणामध्ये थोडं पावसाळी प्रभाव पालघरच्या वगैरे भागात दिसतोय. तसा नवी मुंबईलाही शिडकावा झाला आणि मुंबईतही झाला, परंतु या ठिकाणी मॉडेलनी दाखवलेलं नाही आहे. आणि आपण हेही बघतो की तामिळनाडूच्या बऱ्याच भागात बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे हे गेल्या चोवीस तासामध्ये. आपण बघतो महाराष्ट्रातील थंडी कमी होऊ लागली आहे आणि जवळपास आठवडाभरही थंडी कमी राहील असा आपला अंदाज आहे. परंतु साधारण आपण बघतो सहा सात आठ आठ तारखेपर्यंत विदर्भात पुन्हा थंडीला सुरुवात होईल. नऊ तारखेला थंडी मराठवाड्याला व्यापेल आणि नऊ आणि दहा तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं थंडीचं प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. परंतु तरी देखील सात तारखेपर्यंत थंडी कमी राहण्याची शक्यता आहे. अजून देखील <clears throat> उत्तरेत डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. जवळपास अरबी समुद्रामध्ये देखील अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. या सर्व बाबी आपल्याला अजूनही दोन तारखेला जाणवत आहेत. तीन तारखेला मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होईल. दक्षिणेत थोडं ढगाळ वातावरण राहील. हलके डब्ल्यू डी जरी उत्तर भारतात येत असले तरी प्रभावी डब्ल्यू डी सध्या तरी लगेचच अस्तित्वात येणार नाही. त्यामुळे जरी थोडाफार पाऊस मुंबईमध्ये काल झाला असला तरी पुढे जवळपास दहा अकरा तारखेपर्यंत केवळ ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा प्राथमिक अंदाज आहे. परंतु आपण बाकी मॉडेलने देखील तपासणार आहोत. आपल्याला माहिती दर गुरुवारी आपल्याला अठ्ठावीस दिवसाचा म्हणजे चार आठवड्याचा अंदाज मिळतो. एक जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत उत्तरेत हलके डब्ल्यू डी, दक्षिणेत हलके कमी दाब, या पलीकडे वातावरण नाही आहे. तेच वातावरण आपल्याला साधारण आठ ते पंधरा तारखेच्या दरम्यान देखील दिसतंय. या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी कमजोर होणार आहे आणि आपण मात्र बघतो की पंधरा तारखेपासून बावीस तारखेच्या दरम्यान पुन्हा डब्ल्यू डी प्रभावी होण्याची शक्यता आहे. ते डब्ल्यू डी आपल्याला पुन्हा बावीस ते एकोणतीस जानेवारी देखील प्रभावी असणार आहेत. आणि जेव्हा दक्षिणेत एखादा कमी दाब असतो आणि उत्तरेतही प्रभावी असलेल्या प्रकारचा डब्ल्यू डी असतो, म्हणजे मी पंधरा ते बावीस जानेवारीच्या दरम्यानचा अंदाज बघतोय, तर या ठिकाणी आपल्याला असं जाणवतं आहे की काहीतरी महाराष्ट्रामध्ये या दरम्यान घडामोडी घडू शकतात. परंतु आपल्याला असं खात्रीलायकरित्या सांगता येणार नाही की पाऊस होईलच. परंतु पंधरा ते बावीसच्या दरम्यान वातावरणीय बदलाची शक्यता आहे. मात्र शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. कुठलंही नुकसानकारक अशा प्रकारचं पावसाळी वातावरण सध्या तरी अंदाजामध्ये नाही. की एक तारखेच्या दरम्यान जे वातावरण उत्तर कोकणासहित काही भागात तयार झालं होतं तो हा पूर्णपणे एका डब्ल्यू डीचा प्रभाव होता. त्याच दरम्यान या भागामध्ये देखील कमी दाबाचा प्रभाव आहे, परंतु अतिशय थोड्या कालावधीसाठी हे वातावरण तयार झालेलं होतं.
आपण कितीही दीर्घावधीचा अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती पलीकडे पावसाळी वातावरणाचा अंदाज आपल्याला अगदी सोळा तारखेपर्यंत देण्यात आलेला नाही आहे. मात्र केरळ, तामिळनाडूमध्ये आणि अगदी उत्तरेकडील भागामध्ये बर्फवृष्टी या बाबी मात्र कायम आहेत, यामध्ये कुठलाही बदल नाही. जेव्हा उत्तरेत एखादी प्रभावी सिस्टम असते आणि दक्षिणेत एखादी प्रभावी सिस्टम असते, या दोघींमध्ये कधी कधी ट्रफ लाईन तयार होते आणि यामुळे मध्य भारतावर पाऊस होण्याची किंवा महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता वाढते. परंतु सध्या पंधरा सोळा तारखेपर्यंत असं काही वातावरण नाही आहे, परंतु पंधरा ते बावीसच्या दरम्यान काहीतरी वातावरणात बदल होईल असा एक अंदाज आहे. आपण थोडा धावता अंदाज दोन तीन दिवसासाठी घेत असतो. दोन आणि तीन तारखेचा अंदाज आपण बघूयात की किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या ढगाळ वातावरण तयार होते आणि त्यामुळे महाराष्ट्रावरही थोडं ढगाळ वातावरण वाढणार आहे. सध्या तरी लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा काही अंदाज नाही आहे, परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी आता आपण बघतो की पहाटे तीन तारखेला नांदेड असेल, लातूर किंवा बार्शी, सोलापूर, सातारा, कोल्हापूरच्या दरम्यान थोडं अधिक तीव्र अशा प्रकारचं ढगाळ वातावरण आहे. तर या ठिकाणी एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होऊ शकतो. मुंबईचा अंदाज लक्षात घेता तीन तारखेला आपण बघतो की बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आपल्याला तीन तारखेला बघायला मिळेल. परंतु याचा अर्थ असा नाही की खूप मोठा पाऊस होईल, खूप मोठं नुकसान होईल असं काही होणार नाही. एकूणच आपण अंदाज बघतो, मात्र ढगाळ वातावरणाची शक्यता चार तारखेपर्यंत अजून तरी स्पष्ट जाणवते आणि जोपर्यंत ढगाळ वातावरण राहील तोपर्यंत मात्र आपल्याला साहजिकच थंडी प्रमाण कमी राहील. सध्या महाराष्ट्रातील थंडीचा <coughs> सध्या महाराष्ट्रातील <coughs> आपण जर सध्या बघितलं तर महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला फार कडाक्याची थंडी नाही, परंतु आल्हाददायक अशा प्रकारची थंडी अनुभवायला मिळेल. त्यामुळे साधारण एक चार पाच दिवस तरी अजून आपल्याला हलकी थंडी जाणवेल. थंडीचं प्रमाण मात्र सहा तारखेनंतर हळूहळू वाढायला सुरुवात होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.